तर आपण या ठिकाणी आता ही 4 दिवसापूर्वी, 4-5 दिवसापूर्वी इथं बायोब्लूम आणि NURTURKIND WET फवारलेला आहे. ही पानं पूर्णपणे कोरडी आहेत आता. आज काही स्प्रे वगैरे झालेला नाही. या ठिकाणी आपण पाण्याचा थोडा थेंब टाकणार आहोत. ते आता बघूया, एक हाताने टाकू. बघू शकता पानावर पूर्ण असं थेंब पडल्या पडल्या पूर्ण स्प्रेड होते पूर्ण पानावर. अजून बघूया, हे बघू शकता पूर्णपणे स्प्रेड झालेलं आहे पानावर. आता ज्या ठिकाणी वापरलेलं नाही त्या ठिकाणी बघूया. या साईडला आपण स्प्रे दिलेला आहे, या साईडला दिलेला नाही. तर आता इथं पाणी टाकून बघूया थोडं. पूर्ण पानावर थेंब टाकले तर हाय असंच राहते बघा. तरी NURTURKIND WETचे रिझल्ट आहेत. धन्यवाद. हे शेतकरी आहेत प्रकाश भांगे, यांनी वापरलेला आहे.